हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
हं. हां, ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. कुठून बोलताय तुम्ही?
मी अहिल्यानगरमधून बोलते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय?
हां. नाही ताई, नाही सांगत.
बरं, बरं.
हो.
काय अनुभव आला ताई?
ताई मी मागे पण 2-3 वेळेस फोन लावले होते तुम्हाला. पण माझा हां, एकदा तुम्ही पण लावला होता मला, पण संध्याकाळी मला निवांत नसतं ना, मुलांचा अभ्यास वगैरे चालू असतो.
अच्छा. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
हां.
हो. काय अनुभव आला ताई?
अ, मी ना 1.5 वर्षापूर्वी आले. मग मला वाटतं ऑगस्ट, हां, सेवेमध्ये 1.5 वर्षापूर्वी आलेत.
सेवेमध्ये. हां, हां.
पूर्वी माझ्या माहेरी माझे वडील आहे ना दत्ताचं त्रिगुणीचं वगैरे त्रिगुणी लावलेली होती.
अरे वाह!
दत्ताची सेवा करायची वगैरे लहानपणापासून म्हणजे.
हां.
आणि माझे म्हणजे माहेरी पण स्वामींचं वगैरे काका वगैरे करायचे बरं का. पण इथं आल्यानंतर माझे सासरे ना देवीचं करायचे इथं.
हां, हां.
आमच्या गावाची देवी आहे ना, म्हणजे आम्ही बाहेर गाव, हां, शिक्षक होते ते.
अच्छा, अच्छा. गावदेवीचं.
मग इथं आल्यानंतर ते 25-30 वर्षापासून ते देवीची सेवा करायची. मग त्यानंतर माझी सेवामध्ये खूप बंद पडली.
अच्छा, अच्छा. हां.
आता सासरे पण वारलेत आणि त्यानंतर मग इतके प्रॉब्लेम आले ना ताई, अक्षरशः माझ्या घरामध्ये ना धामीन यायच्या डायरेक्ट.
अरे बापरे! हां. हं. काय यायचं?
अमुशीच्या वेळ धामीन, धामीन, धामीन म्हणून आहे ना.
म्हणजे ते सापाचा प्रकार?
हां, सापाचा प्रकार धामीन म्हणून असते बघा.
अय्या! धामण. हो, हो, हो.
धामण, धामण ते ना, तर डायरेक्ट ते अमुष्या किंवा एकदा म्हणजे ना महिना दीड महिन्या 2 महिन्यातून यायचे.
हां.
आणि ते कधी यायचे बरं का ताई, तर 11:45 ते 11:45 ते 12च्या दरम्यानच यायचे त्या घरामध्ये.
हं. रात्री?
नाही, सकाळी, दिवसा.
दिवसा?
हां.
बापरे! आणि किती विषारी असते ताई ती तर.
हां ना, आणि ती पण इतकी मोठी ना, 5 फूट हाईटची आणि आपल्या हाताचं मनगट आहे ना इतकी जाड.
जाड बापरे!
हां.
घरात कशी काय येत असेल हो ताई ती?
घरात म्हणजे आमचं आहे ना, सासऱ्यांनी ना किल्ल्यासारखं घर बांधलेलं आहे, आवार आहे बाहेर आणि जुन्या खोल्या होत्या आणि खोल्या 2-4 खोल्या आहे.
बापरे! हां. हां.
तर ती एकदा आहे ना पहिल्यांदा देवीच्या खोलीत आली बरं का.
बाई गं!
आणि मी टायमिंग पण लिहून ठेवलं त्याचंवाला आणि 11:45, 11:30, 11:45 ते 12च्या आत तेवढे यायचे बरं का.
हां. अरे बापरे! बापरे!
पहिल्या वेळेस देवीची खोली बाजू तो देवीचा मुकुट आहे ना आमच्या घरात होता पूर्वी बरं का.
हं.
सगळं 25 म्हणजे माझ्या सासऱ्यांनी ती झोळी करून मागून तो मुकुट बनवून घेतलेला आहे त्यांना, म्हणजे देवीचा आशीर्वाद भेटला होता त्यानंतर.
अच्छा, अच्छा, अच्छा. बापरे! हां.
तर मग त्यानंतर ती धामीन आहे ना, आम्ही दोघं बसलेलो तर सर्व दरवाजे माझे 4-3 खोल्या एका लाईनीत, दरवाजे ओपन होते म्हणून बरणी पाडल्याचा आवाज आला म्हणून डोकले तर ती धामीन देवाच्या खोलीत.
हं. हां.
मग आम्ही ते साप पकडणारे माणसं बोलवले, ते गेले.
बापरे!
त्यानंतर आहे ना असं एक श्रावण, तिसऱ्या श्रावण सोमवारी आणि अमावस्या, अजून काय होतं शिवरात्री, ह्या वेळेस सुद्धा आल्या त्या 11:45लाच यायच्या.
हं. हां. बापरे!
अय्या!
मग नेमकं आम्ही 1-2 ठिकाणी बघितलं बरं का, पण काहीच कळेना नेमकं काय भानगड आहे काय माहीत.
हां.
नंतर चौथी का पाचवी ना अशी आली ना, माझे मिस्टर बाहेर गेलेले होते, माझी मोठी मुलगी आणि मी 11:45, तिला काय म्हटलं, आज श्रावण सोमवारी आपण महादेवाला जाऊन येऊ म्हटलं.
हं. बापरे! हां.
आमचे मग आहे ना तर आम्ही आवरत होतो 11:45ला, तर तिने लगेच बघितलं, ती म्हणते मम्मी घरात इथले मोठा साप आहे, साप आहे.
आई गं!
मग तो साप, मग मी म्हटलं आता ह्यो घरात गेल्यानंतर इथं घरी कोणीच नाही म्हटलं आपल्या दोघींना. मग मी काय केलं, आमच्या इथं देवाचं नाव घेऊन ये ना, खालची जमिनीची माती उचलून त्याच्यावर फेकली आणि त्याला बाहेर हाकलून दिलं मी, तेवढं हे केलं.
हं. हां. बापरे!
त्यानंतर मग आहे ना म्हटलं आता चला, मग माझ्या इथं गावात आहे ना स्वामी समर्थाच्या केंद्रात मैत्रिणी मग त्यांचा नंबर घेतला मी त्यांच्याकडून.
हां, हां.
मग त्यांनी मला सेवे देणारे ते ताई आणि दादा असते ना, त्यांच्याकडून मग सेवा घेतली.
हां. अच्छा.
तर राहुरीचे आम्ही इथं ना, राहुरीच्या तिथून मी सेवा घेतली.
हां.
त्यानंतर सेवा केल्यानंतर सेवेत आले मी.
हं. हां.
तर मग मी एकदा असंच गुरुचरित्र लावला पारायण, तर म्हणजे मनानेच लावलं, कारण हे धामी निघत होते ना, खूप घाबरले मी.
हं, हां. मग भीतीच वाटते ना ताई.
आणि माझे मिस्टर पण मला बाहेर जाऊ देत नव्हते असं बघण्यासाठी.
आई गं!
तर मग म्हटलं चला मनाने गुरुचरित्र लावलं बरं का.
हं.
त्यानंतर मी ज्या दादांना फोन लावत होते ना सेवा देण्यासाठी, ते दादा 2 महिन्यापासून मी प्रयत्न केला, ते येतच नव्हते किंवा फोन उचलत नव्हते किंवा काम आहे असं.
हं. अरे!
आणि जेव्हा मी गुरुचरित्र लावलं ना, तर ताई त्या दादांचा स्वतःहून फोन आला, मी आज निवांत आहे, माझ्याकडे वेळ आहे, मी तुमच्याकडे येतो.
हं. अरे बापरे!
मला वाटतं हां, गुरुचरित्र लावल्यानंतर लगेच तिसऱ्याच दिवशी फोन हे आला.
बघा. हं.
ते दादा आले, त्यांनी मला सेवा दिली, त्यानंतर मी सेवेत आले.
अरे बापरे! हां.
हां, आणि अजून बरेचसे अनुभव, इतके अनुभव आहे ना ताई.
मग ते मग ते यायचं बंद झाली का?
माझ्या नंदा वगैरे आमचे हां, बंद झाले त्यानंतर आता 1.5 वर्ष झाले.
म्हणजे गुरुचरित्र लावल्यानंतर.
हां, 1.5 वर्ष झालं बंद झाले. आणि त्यानंतर माझ्या नंदा, भाया वगैरे आमचे सगळे वाद होते.
हं.
माझ्या मिस्टरांच्या बहिणी आमच्या घरी येत नव्हत्या, त्या पण यायला लागल्या. म्हणजे गुरुचरित्र लावलं त्याच दिवशी लगेच दुसरं मला वाटतं पहिल्या दिवशी नाही दुसऱ्या दिवशी ते दादा आले, तिसऱ्या दिवशी माझे लहानी नणंद आल्या, चौथ्या दिवशी पण मोठ्या नंदाचे मुलगा ते म्हणजे वर्ष 1.5 वर्षापासून बोलत नव्हते असे घरच्या वादामुळे.
अरे वाह! हां. हां. अरे!
आणि ते म्हणजे सगळे गोडीने लगेच त्यानंतर त्या पहिल्या गुरुचरित्राच्या ह्याच्यात मला एवढा प्रभाव भेटला.
हां, हां, हां. बघा ताई, खरंच गुरुचरित्रामध्ये खूप ताकद आहे बरं.
हां, आणि त्यानंतर हो, हो ताई.
हां.
आणि म्हणजे मी मनानेच लावलं, म्हटलं आता महाराज, आणि मला पूर्वीपासून माझी ना लग्नाच्या अगोदरपासून माझी महाराजांना खूप श्रद्धा होती.
हं.
महाराजांना म्हटलं महाराज माझा आता चुकू नाही तर काही होऊ, कारण मला ह्या आहे ना संकटातून मोकळं व्हायला म्हटलं आता तुम्ही मी गुरुचरित्र मार्फतच मोकळं होणार म्हटलं, कारण मला मार्ग भेटत नाही म्हटलं ना.
हं.
ते मिस्टर पण बाहेर जाऊन देत नव्हते ना मला असं काही बघण्यासाठी वगैरे केंद्रात वगैरे.
हो, हो, हो. बरोबर आहे.
तर त्यानंतर ते झालं ताई.
हां, हां.
आणि आत्ताचा नंतर मुलीच्या बाबतीत अनुभव, आम्ही ना मुलीला जून महिन्यामध्ये सोडायला चाललो होतो.
हं.
तिकडं मुलगी माझी शाळेत बाहेर लातूरला, तिकडे चाललो बरं का ताई.
हां. हां, हां. हां.
तर आम्ही जसं सोमवारी गेलो तर आगल्या वेळेस, पहिल्या वेळेस जाताना आम्ही 10 वाजता घरून निघालो, तिथे 4 वाजता पोहोचलो बरं का.
हां. हं. हां, हां.
तिथून आम्ही सगळं तपास वगैरे केला, माहिती काढली हॉस्टेलची वगैरे, आलो घरी.
हं. हां.
त्याच्यानंतर पुढच्या सोमवारी आम्ही चाललो ताई.
हां.
तर मग आम्ही सकाळी घरून येऊन मिस्टरांनी सांगितलं होतं आपण लवकर निघू म्हणे 7लाच. म्हटलं चालेल.
हां.
तर मग सगळ्यांचं आवरलं मग आणि मी पण उठले, देवपूजा केली आणि स्वामींचं स्वामी चरित्र माझ्या सोबत घेतलं.
हं. हां. हां, हां.
म्हटलं खूप लांबचा प्रवास आहे आमच्याकडनं, म्हणजे आम्हाला जवळजवळ 5 ते 5.5 6 तास लागतात ते.
बरोबर.
तर म्हटलं मग हो, तर म्हटलं स्वामी चरित्र घेतलं बरोबर आणि 7 वाजता आवरले.
ओह! हं.
मिस्टर फोनमध्ये काहीतरी करत होते.
हं.
तर त्यांनी कोणते ते आपलं हे नाही का हो, PM मोदीचे ते ॲप होतं बघा, ते लिंक ओपन केल्यावर ते व्हॉट्सअप हँग होतं वगैरे.
हां. हां, हो, हो. बरोबर. हां.
हां, तर ते होतं बरं का, ते झालं. तर त्यांनी उघडला पण तो फॉर्म भरायचा, तर ते म्हणे मग मी त्यांना आवाज दिला, म्हटलं अहो आवरले चला आपण निघू. तर मुलीला घेतलं आणि तर मग तिने तो फॉर्म भरायचा तसाच ठेवला ना आवरला, आम्ही गेलो बरं का.
हां. हां.
ताई नगरच्या आसपास गेल्यानंतर आहे ना यांच्या मित्राचा फोन आला, म्हणे अहो तुमचं व्हॉट्सअप हँग झालंय म्हणे, तुमच्या अकाउंटला जेवढी अमाऊंट आहे ना तेवढी अमाऊंट दुसऱ्या अकाउंटला फॉरवर्ड करा म्हणे तुम्ही.
हां. अय्या! अरे बापरे!
तर हां, गाडी चालवत असताना ताई इतकी व्हायबल झाली ना, यांनी लगेच गाडी ना, यांना म्हटलं घाबरू नका थांबा म्हटलं, आपल्याबरोबर स्वामी आहेत, तुम्ही काय करा म्हटलं गाडी साईडला लावा.
हं.
ताई गाडी साईडला लावली तर जेवढे अमाऊंट होते ना, आम्ही मुलीची फी भरण्यासाठी पण चाललो होतो ना तिला सोडायण्यासाठी, तेवढे अमाऊंट त्यांच्या मित्राच्या व्हॉट्सअपला ते अकाउंटला ट्रान्सफर केली ताई.
हो, हो, हो. टाकून दिले. हां, हां.
हां, टाकून दिली. आणि त्यानंतर आहे ना ताई मग 10-15 मिनिटं आम्ही शांत झालो. आणि त्यानंतर मग त्यांना म्हणजे मग मी स्वामींचा मंत्र वगैरे म्हणायला लागले, स्वामींना प्रार्थना केली, म्हटलं स्वामी या संकटातून तुम्हीच वाचवा म्हटलं.
हं. हं. हं.
तर मग नंतर शांत झाल्यानंतर 10-15 मिनिटांनी गाडी साईडला उभी केल्यावर पाणी वगैरे पिले आणि मग निघालो आम्ही ताई.
बरं. हं.
ताई आम्हाला जाण्याचा रूट आम्ही YouTubeला सर्च करून फोनवर टाकतो. पहिल्या वेळेस आम्ही करेक्ट गेलो. ह्या वेळेस जाताना ताई आम्ही ना जो रूट जायचा ना फोन मॅप लावलेला असताना सुद्धा ताई आम्ही रोड मार्ग चुकलो.
Googleवरती. हं. बापरे!
आम्ही म्हणजे इकडं सोलापूरला दिंडी जाते ना, पंढरपूरच्या दिंड्या चालत्या, त्या दिंड्यांमध्ये चालत गेलो ताई.
हो, हो, हो. बापरे!
जवळजवळ 2-2.5 तास झाले, आमच्या लक्षातच नाही का आम्ही रस्ता चुकलोय ना, आम्ही दुसऱ्या लांबच्या रोडने गेलोय खूप, म्हणजे असं यू टर्न मारून गेलो आम्ही ताई.
हं. अरे, अरे! हं.
1.5 तास डायरेक्ट दिंड्यांच्या याच्यामध्ये ना, तर ट्रॉफिकमध्ये आम्ही चांगली आमची गाडी 10-10, 15 मिनिटं उभी पण राहायची त्या ट्रॉफिकमध्ये.
हं. बाप
आणि इथून तिथून दिंड्यांचे नाव वाचत गेलो आम्ही, प्रत्येक दिंडीचे नाव वाचायची, ही दिंडी ह्या गावची त्या.
हां. हं.
आणि मी ते माझ्या मिस्टरांना काय बोलते, अहो किती छान दिंड्या, म्हणजे लोक चालले पायी, माझी इच्छा आहे म्हटलं मी उतरून चालावं.
हं.
ते म्हणे आपण दिंड्याच्याच येणे चाललो ना म्हणे, त्यांच्याच बरोबर चाललोय ना म्हणे, फक्त गाडीत आहे.
हां, हं.
म्हटलं चालन ठीक आहे.
ताई नंतर 2-2.5 तासांनी आमच्या लक्षात आलं. म्हणे इतकं लांब गेलोय म्हणे आपण तर आता, कारण पहिल्या वेळेस आम्ही 10, 10:30ला निघालो, 4 वाजता पोहोचलो.
हां. हां.
ताई सकाळी 7 वाजता निघालेलो आम्ही, 2-2.5 वाजले तरी आम्ही अजून पोहोचलो नाही. इतका उशीर का झाला म्हणून बघितलं तर आम्ही रस्ता चुकलेलो ताई.
अगं अरे बापरे!
आणि कोणाच्याच लक्षात नाही, मुलीच्या नाही, माझ्या नाही, मिस्टरांच्या नाही. आम्ही त्या दिंड्यांमध्ये ना जे भजन वगैरे म्हणत चालले ना, त्याच्यामध्ये चाललो आम्ही त्या नामस्मरणात यात खूप आनंद आणि तो वेगळा दिंड्यांमध्ये चालण्याचा.
हां. हां. हो, हो, हो. वेगळाच आनंद असतो खरं.
हां, तेच. आणि मग नंतर पुढं गेल्यानंतर जेव्हा आम्ही मॅप मॅप फोनवर बघितला ना गुगल, तर ते म्हणे रस्ता चुकलेले, खूप लांबचा रोड.
हं.
चांगला आम्हाला 3 ते 4 तास लागले ते आम्ही लांबच्या याने. परत तिथून आम्ही लांबच्या रूटने करमाळा वगैरे ते खूप वेगळाच रूट आहे, ते नाव नाही सांगता यायचं ताई.
बापरे!
पण ते नाही गेलो. नंतर तिथं गेल्यावर लक्षात आलं ताई, का आम्हाला हे स्वामींनी म्हणजे आमच्यावर काहीतरी संकट येणार होतं ना, ते स्वामींनी ह्या मार्फत म्हणजे आम्हाला दिंड्यांमध्ये पण हे केलं आणि जे अमाऊंट आमच्याकडून जाणार होती, ती पण म्हणजे त्या मित्रामार्फत वाचवली.
हं. बरोबर. हो. ती पण वाचवली.
आणि ताई एक पॉइंट असा, मी जेव्हा सकाळी स्वामी सेवा केली ना ताई, तर स्वामींना जेव्हा मी अष्टगंध लावला ना, माझ्याकडे छोटीच मूर्ती आहे स्वामींची, अंगठ्या एवढी, त्या दादांनी दिलेली.
हं. हां, हां. हां.
पण मग त्या मूर्तीला ना ताई अष्टगंध ना मी नॉर्मलपणे लावले, नेहमी लावते तसं, पण त्या अष्टगंधाचा ना ताई ऑटोमॅटिक you आकार झालेला होता, पूर्णपणे यू आकार होता.
अय्या! बघा.
हां. आणि मी नाही हो ताई, तो लक्षातच नाही.
फोटो काढला का तो?
आणि नेमकं मी ना खूप वेळेस निरखून बघितलं, म्हटलं अहो मी कधीच असं होत नाही ना, आज यू आकार कसा झालाय मला, म्हणजे पूर्वी ताई मला काहीच असं माहिती नाही ना यातलं.
हं. बघा. हां, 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 हां.
आता मी ना ताई 2-3 महिन्यापासून तुमचा जेव्हा अनुभव ऐकायला लागले ना, तेव्हा मला आता हां, तेव्हा आता लक्षात यायला लागलं का तो यू आकार का झाला होता तयार.
अच्छा. <chuckles> हं. <laughs>
हं. त्यानंतर ताई इतके छोटे-छोटे अनुभव आलेत ना मला का बस कधी. आणि त्यानंतर मग मी स्वामी चरित्र, आता ताई लांबचा कुठे प्रवास असो ना, मी गाडीमध्ये ना स्वामी चरित्राचं पुस्तक घेऊनच जाते.
हं. बरोबर आहे.
हां. आणि ते आत्ताचा अनुभव बरं का, मी आत्ता आहे ना गुरुचरित्र दत्त जयंतीला गुरुचरित्र लावले ना आत्ता मी, तर ताई मला 3 तारीख होती माझ्या प्रॉब्लेमची.
हं. हो.
तर मला असं म्हणजे जाणवायला लागलं ताई, मग आता काय करणार, मी गोळी खाल्ली तशी, पण महाराजांना प्रार्थना केली, म्हटलं स्वामी मला आहे ना माझं पारायण पूर्ण झालं पाहिजे, एक दिवसासाठी खंडन नकोय.
हां, हां, हां. हं. हं. हं.
ताई पारायण पूर्ण झालं, अजून काही सुद्धा नाही, नैवेद्य पण झाला, सगळं व्यवस्थित झालंय.
अरे वाह! पण असं गोळी वगैरे नाही घ्यायची ताई.
काहीच. हां.
कारण जे निसर्गाने दिलंय, जे आपल्याला सगळं भगवंताने, स्वामींनी दिलंय, त्याच्यात आपण काहीच करायचं नाही.
हं. हां.
जे होतंय ते फक्त बघायचं ताई.
हां.
आणि त्या परिस्थितीनुसार चालायचं.
आणि
असं गोळ्या नाही घ्यायच्या हां ताई याच्यापुढे.
हां. हो, हो.
हं.
आणि नेमकं जेवणासाठी माझ्याकडे ना कालच्या नैवेद्यासाठी ताई ना जेवणासाठी कोणी नव्हतं, म्हणजे असं नव्हती जोडी माझी मैत्रीण आणि त्यांना बोलवते ना मी, त्यांना सुतक असल्यामुळे ते येऊ नाही शकले.
हं. हो. हां, हां. येऊ नाही शकलं बरोबर.
ताई मी स्वयंपाक बनवला, नैवेद्याचा ताट भरायचं, तर मनात म्हटलं स्वामी आज माझ्याकडे ना हे कोणीच नाही म्हटलं जेवणासाठी, म्हटलं स्वामी मी नैवेद्य दाखवते तुम्हाला आणि आरती करते, मग माझ्याकडे आज 2 गाय उद्या बरं का जेवणासाठी.
हं. हं. हां, हां.
तुम्हाला सांगते ताटं भरेपर्यंत 2 गाया माझ्याकडे आल्या.
अय्या! <laughs> किती छान हो ताई, किती सुंदर.
हां, इतकं ताई इतका आनंद झाला तुम्हाला.
असे फोटो काढून ठेवायचे हो ताई.
हो, काढलेत ना मुलींनी.
मला पाठवा ते गायींचे फोटो.
तर ना हां, तर मी म्हटलं बापरे! म्हटलं मी नैवेद्य पण भरला नव्हता आणि तुम्हाला सांगते तो नैवेद्य दाखवला, आरती होईपर्यंत ती गाय आमच्या दारात उभी होती ताई.
<laughs> ओह!
आरती झाली, नैवेद्य दाखवला, परत ती ताटं मी अजून त्यांना दिले.
हं.
अगोदर पण दिले नैवेद्य आणि परत पण ते स्वामींपुढं त्यांना पोथीला ठेवले ते पण दिले त्यांना मी.
हो. अरे वाह!
मग हां, खूप छान झालं ताई.
<chuckles>
<chuckles>
किती तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिला आणि महत्वाचं म्हणजे सगळं तुमचं स्वामींपर्यंत पोहोचलं.
हो, तेच तर.
नाहीतर असं कोण ऐकतं सांगा लगेच ताई.
आणि हो, ते अजून सांगू का, वेळ आहे का?
अ? अ, मी आता एवढा शेअर करते.
हं, हं.